नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर का दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क करा. महाड औद्योगिक वसाहतीमधल्या एका रासायनिक युनिटवर छापा टाकून पोलीस आणि अंमली पदार्थ नियंत्रण विभाग म्हणजेच NCB ह्यांच्या संयुक्त कारवाईतनं सुमारे 88.92 कोटी किमतींचा किटामाईन अंमली पदार्थ जप्त झालाय. मिळालेल्या गोपनीय माहितीवरनं महाड MIDCतल्या एका बंद कंपनीच्या प्रांगणामध्ये सुरू असलेल्या बेकायदेशीर रसायन प्रक्रियेवरती कारवाई करण्यात आली आहे आणि ह्या ठिकाणाहून 34 किलो किटामाईन पावडर आणि 13 किलो लिक्विड किटामाईन असा एकूण साठा जप्त करण्यात आलाय. या युनिटचा वापर हा कायदेशीर उत्पादनाच्या ऐवजी अंमली पदार्थ निर्मितीसाठी केला जातोय असं प्राथमिक तपासातनं समोर आलंय. या बेकायदेशीर व्यवहारामध्ये अनेक व्यक्ती तसंच लहान रासायनिक युनिट्स सामील असल्याचा संशय आहे आणि सध्या काही संशयितांना ताब्यातही घेण्यात आलंय. या प्रकरणी अंमली पदार्थ प्रतिबंधक कायदा 1985 NDPS act अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. तपास सुरू आहे आणि संपूर्ण नेटवर्क उघड करण्यासाठी पथकाकडनं अजून जास्ती माहिती गोळा केली जाते आणि ही कारवाई म्हणजे अंमली पदार्थांच्या बेकायदेशीर साखळीवरती मोठा आघात आहे आणि अशा प्रकारच्या गुन्ह्यांवर कठोर कारवाई करण्यात येईल असं सुद्धा पोलीस विभागातर्फे सांगण्यात आलंय.